नमस्कार, महा Live च्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक सुपरफास्ट बातमीपत्र.
गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या आमदारांनी मोठ्या प्रमाणात विजय प्राप्त केले होते. मात्र मुख्यमंत्री पद कोणाकडे जाणार हे निश्चित झाले नसल्याने सत्ता स्थापनेचा शपथविधी सोहळा अनेक दिवसांपासून रखडला होता. मात्र आज देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदासाठी निवड करण्यात आली असल्याने भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, तालुकाध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, माजी सभापती उमाकांत गोपछडे, हावगीरराव गोपछडे, कुमारी श्रुती तुडमे, नागनाथ पाटील माचनूरकर, इंद्रजित तुडमे, बाबू कुडके, आबाराव संगनोड, दिलीप उत्तरवाड, राजू गादगे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या आज महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भावी मुख्यमंत्री आणि अतिशय द्रष्टा नेता या महाराष्ट्राला लाभलेला माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांची एकमताने गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी तालुका बिलोलीच्या वतीने या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहोत, जल्लोष साजरा करत आहोत आणि भारतीय जनता पार्टी तालुका बिलोलीच्या वतीने माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना भावी मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांच्या कार्यकाळासाठी अतिशय मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप आनंदाचा वातावरण आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आनंद उत्सव करत आहेत. त्याचं कारण महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांचा आज या ठिकाणी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र गटनेतेपदी निवड झालेली आहे. तसेच उद्या या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्याबद्दल या ठिकाणी बिलोली शहरामध्ये आज आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करत आहोत. आणि या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीनं तसेच तालुक्याच्या वतीनं सर्वांचं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी देवाभाऊंचे खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या या ठिकाणी आल्याबद्दल त्यांनासुद्धा या ठिकाणी आभार वाटतो.
त्यांनी मागं म्हणले होते मी पुन्हा येईन, म्हणून त्यांनी त्यांची इच्छा त्यांनी पूर्ण केली. हे माझी.